वाखरी जिल्हा परिषद गटात यंदा चौरंगी लढत होणार असून भाजपकडून मोनिका समाधान काळे व पंचायत समितीचे उमेदवार निखिलगिरी गोसावी यांच्या प्रचारार्थ बंडी शेगाव येथे पांडुरंग परिवाराची घुंगडी बैठक संपन्न झाली यावेळी पांडुरंग परिवारातील ज्येष्ठ नेते व संचालक गंगामामा विभुते पंचायत समितीच्या वाकरी गणाचे उमेदवार निखिल गिर गोसावी युवक नेते समाधान काळे डॉक्टर अनिल कडरे गणेश पाटील राजभाऊ जगदाळे शिवाजी आबा कोळवले प्रदीप यलमार विलास यलमार राजभाऊ माने मंगेश ननवरे संतोष ननवरे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते यावेळी उपस्थितांनी प्रतिक्रिया देताना सांगितलं की पांडुरंग परिवाराचे नेते प्रशांत परिचारक यांचा जो आदेश आहे त्याच आदेशाला मान देत भाजपचे उमेदवार मोनिका समाधान काळे यांना विजय करण्यासाठी आम्ही का दिलानं काम करणार आहोत दरम्यान विरोधकांकडून भाजप उमेदवारांच्या विरोधात चुकीचा संभ्रम तयार करण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा आरोपही यावेळी करण्यात आला आहे पांडुरंग परिवारातील सर्व कार्यकर्ते भाजप उमेदवाराच्या पाठीशी एकमुखानं उभा आहेत अशा कोणत्याही अफवांना बळी न पडता विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवली जाईल असा विश्वास परिचारकांचा याही वेळेस आपण प्रयत्न उमेदवारी बदलली गेली काळी परिवार भाजपमध्ये आपल्या आला परिचारक गटाने मोठं मन दाखवलं काळी परिवाराला केलंय काय सांगा येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये काळे आणि परिचार गटाचं म्हणून मिळत जाणं असं म्हणण्यापेक्षा भाजप हा पक्ष एकसंग राहून आम्ही काम करत आहोत आमचे नेते प्रशांत मालकांनी जो आदेश दिलेला आहे ते तो आदेश शीर्षवाद्य मानून प्रत्येक आमच्या गटातील प्रत्येक कार्यकर्ता हा प्रामाणिकपणे काम करेल आणि चांगल्या मताधिकाने दोन तिन्ही सीटं आमची निवडून येतील अशी मी तुम्हाला शंभर टक्के खात्री उठवत आहे ते नाही चुकीच्या पद्धतीनं ते गैरसमज पसरत आहेत वस्तुची जर बैठली तुम्ही एकदा जो पक्षाने आदेश देईल त्याला आम्ही प्रमाण मानून काम करणारे कार्यकर्ते मागील पन्नास साठ वर्षापासून परिसर मालकाने इथं नेतृत्व तयार केलेलं तालुक्यामध्ये आणि त्या नेतृत्वाच्या जा आधारेच आजपर्यंत ही सगळी फळी आजपर्यंत इथं टिकून आहे जो काय आदेश आहे त्या पद्धतीनं काम केलं जाईल शंभर टक्के समाधानदादा काळे यांच्या मंडळी जे आहेत मोनिकाताई काळे आणि आमची खाली दोन्ही पंचायत समिती गाणातील उमेदवार स्वतः वाकरी गाणातून आणि पटवर्धन खोरली आहे सौ दोन्ही चांगल्या मताधिकेने निवडून येतील अशी मला खात्री मध्ये उमेदवारीची मागणी झाली त्याप्रमाणे प्रयत्नही झाला पण परिचारक गट हा कट्टर शिलेदारांचा गट म्हणून ओळखला जातो परिचारकांचा आदेश हा आजही कार्यकर्ते तेवढ्याच प्रमाणात पाळतात तुम्ही जे सगळे कार्यकर्ते आहेत काळे आणि परिचारक युती झाली त्याबद्दल काय मुळात काळे साहेबांची आमची युती म्हणण्यापेक्षा त्यांनी पक्षात प्रवेश केलेला आहे त्यामुळे पक्षाचा आदेश पाळणारी आम्ही माणसं आहोत पक्षाने जो आदेश दिलाय त्याचा त्याचं आम्ही तंतोतंत पालन करणार आणि दोन्ही उमेदवाराला प्रचंड बहुमताने विजयी करणार फटका चर्चा आहे चुकून सुद्धा नाही परिचारक पार्टी सरळ रेषेत चालणारी पार्टी आहे ने नेत्याचा आदेश हा शिरसावंद मानून आम्ही कट्टरपणे पूर्ण पाचवी गावामध्ये पंचायत समितीच्या आणि वरल्या सात आठ गावामध्ये दोन्ही ठिकाणी झेडपीच्या उमेदवाराला प्रचंड बहुमत परिचारक पार्टीच्या वतीनं देण्याची मी शंभर टक्के तुम्हाला ग्वाही देतो बंडी प्रभागात म्हणताय का मी बंडिशावा पुरतं सांगितलं तर कमान एक हजार मताचं लीड देऊ आम्ही इथं बंडिशा हवामान दोन हजार मतं आम्ही शंभर टक्के मिळवून देऊ सर्वसाधारण तीन हजार साडेतीन हजाराच्या आसपास मतदान पोल होईल शंभर टक्के शंभर टक्के तेच वारसा समाधानदा चालवावा अशी माझी त्यांना विनंती बंडीशेहेोटा आहे बंडीशेवा मध्ये नाराजी होती शंभर टक्के आम्ही तिकीट मागितलेलं होतं आम्हाला मिळणार पण होत पण ऐन वेळी वरिष्ठ जो निर्णय घेतलाय तो आम्ही सरसंबंधी मानून आम्ही ते पार्टीच काम करणार